राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. महाराज, मागच्या प्रवचनामध्ये आपण बघितलं, चार भक्त आहेत आणि चार प्रकारचे भक्त भगवंताची आळवणी करतात. त्यातला पहिला भक्त आपण बघितला आहे, तो आर्तता या शब्दांमध्ये आहे. दुसरा जिज्ञासू आहे, तिसरा अर्थार्थी आहे आणि चौथा ज्ञानी आहे. महाराज, याची उदाहरणं आपण मागच्या वेळेला बघताना आर्तता म्हणजे एखाद्याच्या बायकोला प्रसूतीच्या वेळेला होणाऱ्या वेदना आणि त्याच्या होणाऱ्या त्या एकूण परिस्थितीचा अंदाज घेऊन ज्या वेळेला तिचा नवरा असेल, त्या मुलीचे वडील असतील, आई असेल, ज्या आर्ततेने भगवंताचं नामस्मरण करतात, चिंतन करतात, ती आर्तता. विद्यार्थी दशेत असताना आपल्याला चांगले मार्क मिळावेत म्हणून एखाद्या वेळेला एखादा विद्यार्थी कळवळीने, आर्ततेने त्या भगवंताच्या समोर हात जोडून उभा असतो, ती आर्तता. एखाद्याला कोर्टामध्ये अडकलेल्या केसमध्ये यश मिळावं म्हणून भगवंताच्या पायावर डोकं ठेवण्यासाठी जाणं, ती आर्तता, कळवळ. अपघाताच्या वेळेला आपल्याला योग्य ती मदत मिळावी म्हणून धावा करणारे, संकटाच्या वेळेला भगवंताचा धावा करणारे, हे सगळे आर्तता या सदरात मोडणारे. आपल्याला ज्या वेळेला गरज आहे त्यावेळेला भगवंताची अगदी आर्तपणे आळवणी करून संकटातून मोकळं व्हायचं. एकदा संकट टळून गेलं की पुन्हा ती आर्तता नाही, पुन्हा ती विनवणी नाही, पुन्हा तो कळवळा नाही. महाराज, याचना सातत्याने करणं हे आर्तता या प्रकारातल्या भक्ताचं एक खास वैशिष्ट्य आहे. प्रत्येक संकटात तो याचनाच करत असतो भगवंताकडून, माझं हे नीट होऊ दे, हे चांगलं होऊ दे, हे संकट जाऊ दे, हे बरं होऊ दे, या सगळ्या गोष्टीतच तो गुंतलेला असतो. तो आर्तता या सगळ्या प्रकारात मोडतो. जिज्ञासू, भगवंताचा शोध घेणारा, विविध पूजा, विविध योगानुसार विविध असलेल्या सिद्धी प्राप्त करण्यासाठी मग त्या तांत्रिक मांत्रिक आले, त्यामध्ये भगवंत शोधणारे, सिद्धीच्या मागे लागणारे अनेक साधू आले, हे सगळे जिज्ञासू प्रवृत्तीमध्ये मोडतात.
अर्थार्थी म्हणजे पैसा, सतत सातत्याने मला पैसा मिळावा, कितीही कोट्यावधी रुपये असले तरी अजून तो पैसा मिळावा, अजून मी श्रीमंत व्हावं, मला प्रतिष्ठा मिळावी, मला मान सन्मान मिळावा, जेवढा जास्त पैसा तेवढा जास्त मान, म्हणून अजून जास्त पैसा, अजून जास्त मान, या समाजात मान मिळावा म्हणून जास्तीत जास्त पैसा गोळा करण्याचं काम करणारा भक्त आणि त्याच्यासाठी अत्यंत श्रीमंत बलाढ्य अशी देवस्थानं असलेल्या ठिकाणी दर्शनासाठी जाणारे हे अर्थार्थी भक्त. या तीन प्रकारांमध्ये आपल्याला समाजामध्ये सातत्याने तिन्ही प्रकारचे भक्त दिसतात. आपल्या आजोबा आजूबाजूला समाजामध्ये हे तिन्ही भक्त सातत्याने दिसतात. आणि चौथा जो ज्ञानी आहे हा अत्यंत दुर्मिळ आहे. भगवंताकडे काही न मागणारा, भगवंताकडनं कोणतीही अपेक्षा न करणारा, येणारं संकट हे माझ्या कर्माचं आहे, माझे भोग आहेत असं समजून भोगणारा असा तो ज्ञानी. कोणतीही गोष्ट चांगली आपल्याकडनं घडली तर ती भगवंतानी घडवली म्हणून तत्काळ तिथे सोडून देणारा, आपल्याला विहित कर्म केल्यानंतर उरलेला संपूर्ण वेळ या भजनामध्ये, भगवंताच्या नामस्मरणामध्ये व्यतीत करणारा, कोणताही उद्देश, कोणतीही संकल्पना, कोणताही संकल्प, कोणताही विचार, कोणतीही याचना न घेता भगवंताच्या ठिकाणी मनोभावे हात जोडणारा, भगवंताच्या पायाशी लीन होणारा असा हा ज्ञानी. म्हणजे बाकीच्या तीन याची उदाहरणं आपल्याला भरपूर मिळतील. आता अनेक गोष्टी आपण समाजामध्ये बघतो, अनेक प्रतिष्ठित लोक बघतो. आता वातावरण कसलं चालू आहे तेही आपण बघत आहे. त्या वातावरणामध्ये कोट्यावधीची संपत्ती असणारे किती लोक आहेत तेही आपल्याला समजतंय. तरी हव्यास त्यांचा संपलेला नाही. कळवळा म्हणून देवधर्माच्या पायाशी जाणारे, कळवळा म्हणून भगवंताची आळवणी करणारे, भगवंत आहे का नाही याचा शोध घेणारे आणखीन वेगळे. ज्ञानी याचं उदाहरण जर आपल्याला द्यायचं असेल महाराज, अत्यंत दुर्मिळ अशी ही ज्ञानी भक्ताची जो भगवंताला आवडतो या प्रकाराची जर ओळख करायची असेल तर तुम्हाला मी कायम ज्ञानेश्वरीच्या या प्रवचनातून महाराज छत्रपतींचं उदाहरण मी बऱ्याच वेळेला घेतो. छत्रपती हे ज्ञानी भक्त आहेत. संपूर्ण आयुष्यामध्ये कधीही महाराजांनी देवापुढे हात पसरलेलं तुम्हाला इतिहासात कोणत्याही प्रकारची कुठलीही नोंद सापडणार नाही.
पैसा हवाय तो सुरतवर स्वारी करावी, सुरतला स्वारीला निघताना मात्र मी देवाच्या पाया पडीन, भगवंताच्या पायावर डे डोकं टेकून निघीन, पण मला पैसा दे म्हणून मी देवापुढे हात पसरणार नाही. भगवंत माझ्यात आहे. हे स्वराज्य व्हावं ही तो श्रींची इच्छा, ते श्री ते भगवंत माझ्यात आहेत आणि मला हे स्वराज्य निर्माण करायचं आहे. हा ज्ञानी विचार आहे महाराज. ज्या वेळेला अनेक आक्रमणं या स्वराज्यावर झाली त्या त्यावेळेला प्रत्यक्ष छत्रपतींनी स्वतः त्या आक्रमणांना स्वतः तोंड दिलेलं आहे, नेतृत्व स्वतः केलेलं आहे. शाहिस्ते खानाच्या वेळेला वेगळी कोणी माणसं नाही, महाराज स्वतः त्या लाल किल्ल्यात गेलेत. शाहिस्ते खानावर वार करून बोटं महाराजांनी छाटली आहेत. वास्तविक पाहता महाराजांकडे त्यावेळेला गडगंज आहे, महाराजांना याची काहीही गरज नाही, पण प्रत्यक्ष स्वतः जाणं ज्ञानी याचा अर्थ हा धर्म रक्षण करण्याची जबाबदारी ही माझ्यावर आहे. हे ज्ञान महाराजांना आहे आणि मीच प्रत्यक्ष भगवंत आहे, ज्याचं हे रक्षण करायचं आहे धर्माचं, हा भगवंताचा अंश माझ्यात आहे. मला अपयश कुठून? महाराजांना अपयश नाही. इतिहासामध्ये हा एकमेव राजा आहे याला अपयश नाही. लिलया खानासारखे दिग्गज लाखोंच्या फौजांनी आलेलं सैन्य लिलया महाराजांनी कापून पळून लावलंय. मुठभर मावळ्यांच्या जीवावर ही किमया साध्य करताना महाराजांकडे आध्यात्मिक ताकदीचा एक खूप मोठा वारसा आहे महाराज. अफजल खानाच्या भेटीला जाताना महाराज ज्या वेळेला आले त्यावेळेला महाराजांचं काय होईल महाराजांचं पुढे चिंता नाही आहे, आर्तता नाही आहे. अफजल खानाने ज्या वेळेला अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली त्यावेळेला आर्तता नाही आहे, कळवळा नाही आहे. संकटाच्या वेळी भगवंताच्या पायाशी लोटांगण घेऊन आता कसं होईल म्हणून छत्रपती थांबलेले नाहीत. पैसा गोळा करायचा म्हणून जनतेला लुबाडलेलं नाही, पैसा गोळाचा करायचा म्हणून स्वराज्य नाही. भगवंताला शोधण्यासाठी, भगवंत आहे की नाही याचा विचार करण्यासाठी लाखो मंदिरं पालथी घातलेली नाहीत. आहे भगवंत माझ्यातच आहे. आणि हे राज्य व्हावं श्रींची इच्छा म्हटल्यानंतर हे श्री इथेच आहेत, ते चैतन्य माझ्यात आहे, हे परब्रह्माचं एक रूप आहे. हे ज्ञान ज्या व्यक्तीला आहे ना तो ज्ञानी भक्त. छत्रपती ज्या वेळेला अफजल खानाला जाऊन भेटले, त्यांच्या मिठीत गेलेले, काय विचार केला असेल महाराजांनी याचा विचार करा.
इतक्या मोठ्या स्वराज्याचा राजा ज्यावेळेला अफजल खानाच्या भेटीला जातोय, प्रत्यक्ष भेट घेताना आपलं काय होईल याची चिंता महाराजांना नाही, कारण प्रत्यक्ष परब्रह्म ते आहे. हो, कदाचित असंही घडलं असेल, मेल्यानंतर अफजल खान ज्यावेळेला वरती गेला असेल त्यावेळेला देवानी त्याला सांगितलं असेल, अरे बाबा तुझ्या इतका पापी कोणी नाही, तुझ्या इतका निष्ठुर कोणी नाही, तुझ्या पापाचं प्रायश्चित्त करण्यासाठी तुला नरकातच टाकलं पाहिजे, परंतु तू ज्याला मिठी मारलीस, ज्याने तुला मिठी मारली तो माझा ज्ञानी भक्त, तो माझा शिवदोबा, हा माझा अंश, ते राजे छत्रपती हा माझा अंश, आणि या माझ्या अंशाला, या देवत्वाला तू प्रत्यक्ष मिठी मारलीस, त्याच्यामुळे तुझी पुण तुझी जी असलेली पापं आहेत ती धुतली गेली, तू पुण्यवान झालास. तुला नरकात पाठवण्याच्या ऐवजी केवळ या एका गोष्टीसाठी तुला छत्रपतींनी तुला मिठी मारली, तू छत्रपतींना मिठी मारलीस म्हणून तुला स्वर्गाची दारं मी उघडतो, असंही कदाचित त्या अफजल खानाला भगवंत बोलला असेल. महाराज हे ज्ञानी भक्तांपैकी आहेत. ज्ञानी भक्त हे दुर्मिळ दुर्मिळ असणारी ही संकल्पना आहे महाराज. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आपला स्वार्थ, अहंकार, प्रत्येक गोष्टीमध्ये आपली मर्यादा, प्रतिष्ठा, पैसा या सगळ्या गोष्टींचं परिमाण लावून आपण या संसारात जगतोय. येणारा प्रत्येक दिवस हा स्वतः व्यक्तिगत संसारासाठी म्हणून आपल्याला काय करता येईल इतकाच विचार आपण करतोय. ज्ञानी हा असं म्हणतो की हे सगळं जे आहे हे भगवंताचं आहे, हे निर्माण झालेलं सुद्धा भगवंताचं आहे, नष्ट होणारं सुद्धा भगवंताचं आहे, अस्तित्वात असणारं सुद्धा भगवंताचं आहे. हे केवळ आणि केवळ भगवंताशिवाय काही नाही म्हणून माऊलींनी पुढे उदाहरणं दिलेली आहेत. वारा हलवल्यावर वाऱ्याचं अस्तित्व आहे, नाहीतर आकाश संपूर्ण त्या वाऱ्याने भरलेलं आहे, हलवल्यानंतरच वारा दिसणार आहे. इतर वेळेला वारा आणि आकाश एकरूप आहे. स्फटिक पाण्यात टाकला, पाण्या आणि स्फटिक एकरूप दिसतात. स्फटिकात असणारं पाणीसुद्धा पाण्याचा भास असला तरी स्फटिक ते एकरूप आहे, ते वेगळं नाही. परब्रह्म छत्रपती आणि परब्रह्म वेगळं नाही. ज्ञानी भक्त म्हणजे छत्रपती हे उत्तम उदाहरण महाराज इतिहासामध्ये आपल्याला आहे. हागा जीवा पैलकडी खुणे, जो पावोनी वावरो जाणे, तो देहाचे ने वेगळेपणे काय वेगळा होय. फार सुंदर ओवी आहे महाराज. जीवा पैलकडीली खुणे, या जीवाच्या पहिला पैलकडची जी खूण आहे, या देहाच्या पलीकडे, जीवाच्या पलीकडे भगवंत परब्रह्म ज्याने ओळखला आहे ते म्हणजे छत्रपती. जो पावोनी वावर जाणे, जो भगवंताला समरस होऊन या सृष्टीमध्ये हे स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे म्हणून स्वराज्य निर्माण करण्यासाठी हा देह मी खर्ची घालणार आहे, असे ते छत्रपती. तो देहाचे नि वेगळेपणे काय वेगळा होय. तो देहामुळे मनुष्य रूपाला आल्यामुळे वेगळा नाही, म्हणून छत्रपती आजही भगवंताचं स्वरूप आहेत. भगवंताच्या इतका मान छत्रपतींना महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्राबाहेर आहे, जगाच्या पाठीवर आहे. याचं कारण आहे महाराज, कारण मी जगलो माझा देह घेऊन हा भगवंताच्याच कार्यासाठी, हे छत्रपतींना ज्ञानी भक्ताला अगदी विनम्रपणे माहिती आहे. म्हणून आपुल्याले हिताचे निलोबे, मज आवडे तोही भक्तू जोंबे, परी मीची करी बोलवे ऐसा ज्ञानी ऐकू. सगळ्या ओव्या महाराज सुंदर आहेत. इतक्या सुंदर ओव्या माऊलींनी लिहिलेल्या आहेत. महाराज आजच्या सृष्टीमध्ये अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतात, अनेक पैसा साठवणारे, संपत्ती साठवणारे या जगात आपल्याला बघायला मिळतात. सगळं महाराज इथेच राहिलेलं बघायला मिळतं. ती व्यक्ती पुन्हा काही इथे आलेली आपल्याला दिसत नाही. महाराज आजची जी आपली तुमची आमची संकल्पना आहे ना, या वरच्या तीन प्रकारात मोडते, कारण आपण आज यूज अँड थ्रो या जगामध्ये वावरतोय. आज आपली संकल्पना यूज अँड थ्रो याच्यावर कोणती गोष्ट तेवढ्यापुरती वापरायची आणि मग फेकून द्यायची, खायचं रॅपर फेकून द्यायचा, भाजी आणायची पा पातळ पिशवी प्लॅस्टिकची फेकून द्यायची. सातत्याने एकच कापडी पिशवी आयुष्यभर घेऊन भाजी आणायला जाणारे विरळे आहेत. मग तो पर्यावरण प्रेमीचा भाग झाला, स्नेहिका भाग झाला, हा वेगळा विषय आहे. एखाद्या गोष्टीवरती सातत्याने स्थिर असणं, एकच लाकडी कपाट वर्षानुवर्ष पिढी जात चालत आलेलं, माझ्या वडिलांचं, माझ्या आजोबा आजोबांचं, माझ्या पूर्वजांचं म्हणून ते कपाट सांभाळत पिढ्यानं पिढ्या पुढं जाणं, पिढ्यानं पिढ्या तो वाडा जतन करणं, ही पिढी दुर्मिळ होत चालली आहे महाराज. ही भक्त मंडळी दुर्मिळ होत चालली आहेत महाराज. आज यूज अँड थ्रो तत्काळ एखाद्या गोष्टीचं नामशेष करून, नष्ट करून नवीन वास्तू उभी करणं हेच आजच्या घडीला मान्य आहे. काळाने बदलायला हवं म्हणून अनेक लोक म्हणतीलही, काळानुसार बदलायला हवं असं जरी असलं तरी माझा धर्म, तरी माझा धर्म, माझं असलेलं अस्तित्व आणि माझ्या पूर्वजांचं असलेलं अस्तित्व टिकवणं हे माझं कर्तव्य आहे, त्याच्यासाठी मला जन्माला घातलेलं आहे. हा भाग महाराज आपण लीलया सहज विसरतोय. म्हणून म्हटलं आपली संस्कृती यूज अँड थ्रोवर अव अवलंबलेली आहे, आपण त्याच्यावर आधारितच जगतोय. कोणतीही गोष्ट टिकवून पुढे नेणं याच्यात आपल्याकडे स्थैर्यता आलेली नाही. या स्थैर्यता नसल्यामुळे गरजेसाठी भगवंताला आळवतो, गरज संपली की भगवंत आपण सोडून देतो. पैसा पाहिजे म्हणून भगवंताला आळवतो, पैसा मिळाला भगवंत सोडून देतो. या गुरुच्या पायाला पाया पडतो, नाही काही काम झालं त्याला सोडून देतो, दुसरा गुरु करतो, दुसऱ्याकडे जातो, नाही पटलं तिसऱ्याकडे जातो. आपण भगवंत बदलत राहतो, देवाच्या प्रतिमा बदलत राहतो. महाराज इथे प्रतिमा बदलायची नाही, इथे भगवंत एकच आहे, परब्रह्म एकच आहे. जतन करणं, स्थैर्यता, स्थिरता, संयम, एखाद्या गोष्टीचं सातत्याने त्याच्यासाठी झटणं आणि ती संयमाने प्राप्त करणं हे आताच्या पिढीमध्ये आता आपल्याला दिसत नाही. एकुलता एक मुलगा, त्याला गरजेनुसार वाटेल ती त्याची हौस पुरवली जाते, त्याच्यामुळे त्याचा स्वभाव मागता क्षणी मिळणं हा त्याचा स्वभाव झाला आहे. भविष्यामध्ये जसजसं त्याचं आयुष्य पुढे येतं, तारुण्यात त्याला प्र प्रत्येक गोष्ट मागता क्षणी न मिळाल्यामुळे वैफल्यग्रस्त होऊन ही संपूर्ण तरुण पिढी दारूच्या, नशेच्या, वेगवेगळ्या घाणेरड्या नशेच्या आहारी जाते. अत्यंत वैफल्यग्रस्त अशी ही संपूर्ण पिढी आहे. एकलकोंडी स्वतःच्याच विश्वात रममाण झालेली आहे. भगवंताला नाकारणारी पिढी आपण जन्माला घालतोय महाराज, याचा विचार आपण करायला हवा. आज याचा विचार करायची वेळ आली आहे. ज्ञानी भक्त निर्माण करणं याच्यासाठी पिढी आपल्याला निर्माण करावी लागेल. आपल्यातला ज्ञानी भक्त जागृत झाल्याशिवाय पुढच्या पिढीला आपण वारसा देऊ शकत नाही, देता येणार नाही. महाराज तुम्ही विचार करा, ज्याच्या घरात असा मुलगा अशी मुलगी असेल जी वैफल्यग्रस्त आहे, जी दारूच्या व्यसनांच्या आहारी गेलेली आहे महाराज, तिची वृत्ती चिडचिड करणारी आहे, ती तुमच्याशी संवाद साधणार नाही, ती तुमच्याबरोबर नीट बोलणार नाही, तुमच्याशी बोलली तरी तुसडेपणाने बोलेल. तुमचा आदर सन्मान मान तुम्हाला तुम्ही केलेल्या कोणत्याही त्यागाचं तिला कोणतंही स्वारस्य नाही, कोणतंही कौतुक नाही. तुम्ही केलं ते तुमचं कर्तव्य होतं, आम्हाला जन्माला घातलं ही तुमची हौस होती, इथपर्यंत बोलण्याची मजल आजच्या पिढीची गेली आहे महाराज.
दुर्दैव आहे, वाईट वाटतं, पण त्याला कारण आहे आपली पिढी आहे. ज्ञानेश्वरी अर्थासहित समजवून सांगणं आपण टाळलंय. आपण करमणुकीमध्ये, आपण कीर्तन प्रवचन ही करमणूक म्हणून बघायला लागलोय. आपण ज्ञानाचं अर्जन करण्यासाठी म्हणून आपण आज त्या धर्माकडे असलेल्या धर्मग्रंथांकडे, ज्ञानेश्वरीकडे बघणं सोडून दिलंय, केवळ एका करमणुकीपुरती. ही कीर्तन प्रवचन आपण ऐकतो महाराज, असं करून चालणार नाही. चोवीस तासातला एक मिनिट देवाला आणि उरलेले चोवीस तास या सृष्टीमधल्या ऐहिक गोष्टींचा उपभोग घ्यायला. महाराज अनेक गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. प्रवचन अजून रंगतंय, प्रवचनामध्ये अजून बोलण्यासारखं आहे महाराज, पण एक वेळ पाळण्यासाठी म्हणून तुर्तास इथे थांबतो महाराज. पुढच्या ओव्यांसाठी पुन्हा भेटूया महाराज पुढच्या प्रवचनात. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.